पुण्यातला Baba Bhide Pul पुन्हा एकदा पाण्याखाली गेलाय. खडकवासला धरणामधून मुळामुठा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि धरणामधून 18,491 क्युसेक इतका हा पाण्याचा विसर्ग होतोय. पूल पाण्याखाली गेलाय, त्यामुळे पुलावरचा रस्ता आता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे. तर पुण्यामध्ये सध्या धरण क्षेत्रामध्ये मोठा पाऊस झालाय आणि धरणातून आता विसर्ग नदीमध्ये करण्यात आलेला आहे मुळामुठेला, त्यामुळे पूरस्थिती आहे. पुण्यातला Baba Bhide Pul सध्या पाण्याखाली गेले आहे, त्यामुळे वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आलाय. काय नेमकी भिडे पुलावर परिस्थिती आहे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
पुण्यातील खडकवासला धरणातून आज सकाळी 18,491 क्युसेक इतका विसर्ग मुळा मुठा नदीमध्ये सोडण्यात आलेला आहे. परिणामी पुण्यातील भिडे ब्रिज आहे तो पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणची जी वाहतूक आहे ती आता या पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. नदीपात्रा शेजारची जेवढी घरं आहेत किंवा सोसायटी आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. खडकवासला परिसरामध्ये काल रात्रीपासून पावसाचा जोर वाढल्यामुळे धरण हे जवळपास 100% भरलं आहे. त्यामुळं धरणातून विसर्ग सोडणं गरजेचं आहे. त्यामुळं आज सकाळीच धरणातून 18,000च्या आसपास क्युसेक इतकं विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहताय की नदीपात्र हे पूर्णपणे भरलेलं आहे आणि हा समोर दिसणारा भिडे पूल आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. नदीपात्रामध्ये जे दुकानं आहेत त्यांना स्थलांतर करण्याचा या ठिकाणी आदेशही देण्यात आलेले आहे. त्यानुसार नदीपात्रात जी चौपाटी आहे ती या ठिकाणी बंद असलेली आपल्याला पाहायला मिळतात. अनेक दुकानं आहेत ती बंद केलेली आहेत, तर त्यांना स्थलांतरित करण्याचे आदेश दिलेले आहेत. या एकूणच जर पाहिलं तर काल रात्रीपासून खडकवासला धरणामध्ये पावसाचा जोर वाढल्याने नदीपात्रामध्ये खडकवासला धरणातून विसर्ग हा मोठ्या प्रमाणात सोडण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोर सोबत निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.
Zee 24 Taas.